दोन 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 दोन. हे काय बोलली?
तुला
सगळे हे मम्मी
चला तिकडं.
बघा, मी आता तिला लागला.
ही जी वस्तू घेतलेली आहे मी ती सगळ्यात आवडती वस्तू, माझ्या आवडतीची आणि मला तर वाटतं ही सगळ्यांच्या आवडीची वस्तू आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मी काय घेतलंय तुम्हाला नक्की दाखवते. तर हा बघा, हा आहे पहिला सँडल. तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला मला सांगा. हा आहे पर्पल कलरचा आणि याची जी बॉर्डर आहे ना ही बघू शकता, इतकी शाईन करते, इतकं सुंदर वाटतोय चप्पल बघितल्यावर.
मम्मी घे, मम्मी मम्मी घे चप्पल तुझी बरं.
आणि हे बघा, हा झाला एक आणि ही झाली ही दुसरी आहे क्रीम कलर, क्रीम कलरचा हा. तर हा पण सुंदर वाटतो हा बघा. आणि मला या डिझाईनमुळे खूप सँडल सुंदर आवडली ही, यामुळे हे बघू शकता किती सुंदर आहे, छान. तुम्हाला दोन्हीपैकी सँडल, दोन्ही सँडल पैकी कोणती सँडल जास्त आवडली मला सांगा. ओके, दोन्ही चप्पल पैकी ही आवडली पर्पल कलरची की क्रीम कलरची, दोन्हीपैकी कोणती? ओके, आता नेक्स्ट टाइम मी दोन ड्रेस घेतले होते, मी म्हटलं होतं जसं की साडी पिना पण दोन घेतले, मी दोन दोन वस्तू घेऊन आले, परत नको. हे बघा, हे ही एक आहे, ही पण अजून ओपन सुद्धा केलं नाही, काहीच ओपन केलं नाही, वेळच नाही मिळाला मला, त्यामुळे हे बघा ही पण सुंदर आहे एकदम ब्युटिफुल मोराची साडी पिन आहे ही. आणि ही दुसरी आहे. तर हा ह्या दोन साडी पिना घेतलेल्या आहे. तर या दोन साडी पिनापैकी तुम्हाला कोणती साडी पिन आवडली ती पण सांगा. हे बघा, बघू शकता खूप सुंदर आहे मोराची. आणि ही पण दुसरी तशीच आहे, पण थोडं डिझाईन वेगळं आहे, सुंदर आहे. ओके, ह्या दोन झाले. हे पॅन्टीनचे शॅम्पू मला हेअरफॉल कंट्रोलसाठी, जे की मी नेहमी यूज करत असते. तुम्ही म्हणता की व्हिडिओमध्ये केस लांब आहे, केस लांब आहे, तुम्ही काय यूज करता? तर काय यूज करत नाही आम्ही. बघा हे पॅन्टीनचं शॅम्पू आहे. मी येताना म्हणजे तिथनं जाणतो आम्ही, काही वस्तू असतील तर म्हणजे खात्रीशीर काही दुकानं असतात तिथनं आपण घेतो सामान, तर मग दुसरीकडनं घ्यावंसं नाही वाटत, तर हे तिथनंच घेतलेले. बघू शकता, हे काय महाग पडत नाही, म्हणजे स्वस्त पडत नाही, हे आहे त्याच रेंजमध्ये मिळतं. आता तुम्हाला माहित असेल की काय रेंज असेल याची. तर हा एक घेतलेला आहे, हा तर मी लगेच आले आले यूज पण करून पाहिलं की कसा आहे की नाही रिअलमध्ये म्हणून. आणि हा दुसरा आहे की अजून मी फोडलेला नाही, अजून पॅकिंग जशाचं तसं आहे. तर दोन्हीपैकी बघा, शॅम्पू तर आता आवडायला तर पाहिजेच की नाही. कोणता शॅम्पू हा आहे? हा सिल्की स्मूथचा आहे, हा सिल्की स्मूथ हेअर आणि हा हेअरफॉल कंट्रोलसाठी. हे पॅन्टीनचेच आहेत दोन्ही पण, पॅन्टीनचेच आहेत दोन्ही पण हे. तर या दोन्हीपैकी तुम्हाला कोणता आवडतो मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, तर हे दोन पण झाले. आणि राधाराणीसाठी घेतले होते दोन हेअर बँड. राधाराणीसाठी हे बघा, हे दोन हेअर बँड घेतले होते तिला लावण्यासाठी, परत लागतात केस लांब झालेत आता तिचे, त्यामुळे. ओके, हे दोन हेअर बँड सुंदर आहे एकदम, मी पण लावू शकते, पण आता ती लावल्यावर परत हे बघा
मम्मी
ओके बाबू, काढू. ओके, हे दोन हेअर बँड राधाराणीसाठी घेतले होते.
अजून सामान मी काढलं सुद्धा नाही.
महत्वाचं म्हणजे मी कधी गाऊन यूज करत नाही, मी मोस्टली ड्रेस टॉप असेच यूज करते, साडी वगैरे.
तुम्हाला वाटत असेल की अरे काही.
तर मला हा गाऊन बघितल्या बघितल्या इतका प्रचंड आवडला. मी मीशोवरती पाहिला होता, मला असा गाऊन ऑर्डर करायचा होता, परंतु मला काय वाटायचं की कपडा वगैरे कसा येईल कसा नाही, नाही का, त्यामुळे मी यूज नाही म्हणजे ऑर्डर केला नाही. मग तिथे गेल्यावर मला हे बघा हे असं दिसलं, हे पूर्ण म्हणजे गावाकडे तर असं मला म्हणतील की काय गोधडी पांघरली का काय, जनतेत पांघरली, तुळशीपर्यंत पांघरली का असं म्हणतील मला, परंतु मी लोकांचा विचार करत नाही, त्यामुळे मला आवडलं ना म्हणून मी घेऊन आले. तर हे बघा, हे असं आहे पूर्ण, म्हणजे एकदम स्क्वेअर शेपमध्ये आहे पूर्ण, ह्याला काही कट नाही किंवा शेप वगैरे काही नाही. हे तुम्ही बघू शकता, हा आहे गळा आणि ह्या स्लीव्ज आहेत, ह्या स्लीव्ज आहेत. <laughs> आणि हे बघा, एवढं पूर्ण मोठं लांब आहे, एवढं पूर्ण हे असंच आहे, हे असंच लांब आहे, हे बघू शकता तुम्ही. तर हे घातल्यानंतर ह्याचा लुक येतो छान. तर इथे एक नॉट आहे, आपण इथे कमरेला असं इथे स्क्वीज करायचं, हे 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 कमरेला इथे, मग यानंतर याला शेप येतो. हे बघा, स्क्वीज केलं ना, हे असं नॉट आहे इथे, नॉट ओढायची, मग शेप येतो बरोबर. आणि इथे स्लीव्ज आहेत ह्या. मला खूप दिवसांपासून हा गाऊन घ्यायचा होता. हे हा आहेत, ह्या आहेत स्लीव्ज. मला वाटतंय थोड्याशा फिटिंग कराव्या लागतील परत.
मम्मी बघू
बघा, तर हा झाला, हा एकच घेतला मी.
बघू.
आणि मी घेतलेले दोन ड्रेस दाखवते तुम्हाला. मला खूप सुंदर ड्रेस भेटले आणि मला वाटायचं की यार असे थ्री पीस सूट पाहिजेत, घालायला लागतात सूट. तर म्हणून मग गावाकडे जायचं म्हटलं की नाही, कधी कधी ट्रॅव्हल करावं लागतं, खूप ट्रॅव्हल करावं लागतो, गाडींवरती फिरावं लागतं,
हे बघू. हे बघू. हे वाला.
त्यामुळे मग हे दोन सूट घेतले. बघा तुम्हाला कोणता आवडतो सगळ्यात जास्त.
वाव.
मला ना कपडा खूप आवडला आणि ह्याचं जे वर्क आहे ना, ते वर्क डिझाईन आहे ना, हे बघा ह्याची डिझाईन पण खूप सुंदर आहे आणि डबल अस्तरच आहे, तर मला ही डिझाईन खूप आवडली बघा. तर याचं जे वर्क आहे ना, हे एकदम रिअल वर्क आहे, कुंदन वगैरे नाहीये, धुतलं तरी निघून जाणार नाही अशातला ड्रेस आहे. तर मला कलर खूप आवडला, एक तर मोरपंखी, डार्क मोरपंखी कलर आहे आणि मला असे उचलून कलर खूप आवडतात, जसे सपक वगैरे कलर आवडत नाही. तर बघू शकता ड्रेस पण खूप सुंदर आहे, डिझाईन पण खूप सुंदर आहे आणि प्लस स्लीव्ज आहेत, फुल 3/4 स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जला पण वर्क आहे त्यामुळे. आणि याची ओढणी, ओढणी पण खूप सुंदर आहे याची ओढणी, ही ओढणी आहे, ही ओढणी आहे याची. ड्रेस खूप सुंदर आहे, आता घातल्यावर व्यवस्थित कळेल फिटिंग वगैरे केल्यावर, पण बघताच क्षणी किती सुंदर वाटतोय, नाही लुक येतो एकदम भारी ड्रेसला. आणि बॉर्डर, ओढणीला पण बॉर्डर असल्यामुळे सुंदर वाटतो आणि पॅन्टीला पण बॉर्डर आहे.
ही पॅन्ट आहे आणि डबल अस्तरची आहे, प्लस डबल अस्तर, टॉपला पण डबल अस्तर आहे आणि पॅन्टला पण डबल अस्तर आहे, त्यामुळे ना कपडे टिकतात जास्त. तर पॅन्टीला मला हे खूप आवडतं, मला अशी पॅन्ट पाहिजे होती. माझ्याकडे अशी एक पण पॅन्ट नव्हती. आहेत पॅन्टी भरपूर, परंतु अशी बॉर्डरवाली एक पण नव्हती. तर ही बॉर्डर म्हणून मी घेतला. जाऊ दे, बोलली भाई पैसे जाऊ दे, पण कपडे भारी असले पाहिजे घालायला. हे बघा अशी बॉर्डर, अशी पॅन्ट आहे ही, घातल्यावर खूप सुंदर दिसेल. मी अजून आणलं तसं एकदा पण नाही पाहिलं, म्हणलं अगोदर व्हिडिओ मस्ट, अगोदर व्हिडिओ झाला पाहिजे तुमच्यासोबत सगळ्यांच्या. आणि एक दुसरा आहे क्रीम कलरचाच, क्रीम कलरचाच आहे दुसरा, हा पण खूप सुंदर आहे. हा पण हे बघा, हा किती सुंदर आहे आणि बघू शकता जवळून तुम्ही. आणि फक्त हा याला स्लीव्हला डिझाईन नाहीये, नो प्रॉब्लेम, चालेल, काय अडचण नाही.
कोविके.
आणि बॉर्डर क्रीम कलरचा, म्हणजे डबल अस्तरचाच आहे हा पण, घातल्यावर सुंदर दिसेल, जरा रिच वाटेल, सेलिब्रिटी टाईप आहे ना, घातल्यावर सुंदर वाटेल.
इथं इथं.
दोन्हीपैकी तुम्हाला कोणता आवडला मला सांगा. तर हे बघा डबल अस्तर आहे ह्याला, त्यामुळे कपडे टिकतात जास्त आणि अस्तर पण एकदम छान आहे, छान क्वालिटीचे कपडे आहेत दोन्ही पण. हा असा आहे. आणि ह्याची ओढणी, याची ओढणी अशी नाजूक बॉर्डर आहे याला, आणि बॉर्डर दोन्ही साईडनी आहे, सुंदर वाटेल है ना, छान वाटतंय. तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणता टॉप आवडला मला सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. आणि याची पॅन्ट, राधू पॅन्ट कुठे आहे त्याची, पॅन्ट आहे की.
हे घे.
आणि ही आहे पॅन्ट त्याची, पॅन्टीला दोन्ही साईडकडनं बॉर्डर आहे बघा. आणि ह्याचा पण कपडा असला सुंदर आहे, कपड्याची क्वालिटी आणि एकदम शाईन करतायत कपडे. तर डबल अस्तर आहे पॅन्टीला सुद्धा, टॉपला पण, आणि पॅन्टीला दोन्ही साईडने बॉर्डर आहे, दोन्ही साईडने, तर त्यामुळे कपडे सुंदर दिसतात, जरा लुक येतो अशामुळे.
मम्मी मम्मी मम्मी, हे जातोस का?
बस. तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणते कपडे आवडले मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. हा गाऊन झाला, दोन्हीपैकी काय आवडलं. आणि आमच्या साहेबांसाठी मी घेतला आहे बेल्ट, हे बघा बेल्ट. तर बेल्ट तर लागतो पॅन्टीला, ते नाहीत घेत स्वतःसाठी काय पण, मग मला बघावं लागतं.
मम्मी, बघू मला.
हे बघ हा बेल्ट घेतला.
बघू.
आणि सगळ्यात महत्वाची शॉपिंग म्हणजे राधाराणीसाठी काय घेतला, तर राधाराणीसाठी दाखवते. ओ my गॉड, हा आहे राधाराणीचा आमचा घागरा.
बघू.
हे बघा घागरा राधाराणीसाठी घेतलाय आमच्या. कपडा असला सुंदर आहे, जाडजूड आहे आणि डिझाईन किती सुंदर आहे. ह्याचं वर्क बघा ना, ह्याचं वर्क किती सुंदर आहे बघा, आहे का, कसला कपडा सुंदर आहे आणि वेलवेटचा आहे.
मम्मी मम्मी मम्मी, मला खायला.
आताच नाही, हे बघ फक्त लावून बघायचं, लावून पाहायचं बघ, दाखव कसं दिसतंय बघा राधाराणीला. आणि हे आहे त्या घागऱ्यावरचं ब्लाऊज, आता हे स्टिच करावं लागेल, तिच्या मापाचं फिटिंग करून घ्यावं लागेल, त्याच्यावर पण वर्क वगैरे आहे. आणि हा आहे आमच्या राधूचा दुपट्टा, कशी दिसते राधाराणी मला नेहमीच. आणि हे आहे माझ्या आवडीचं गळ्यातलं. हे बघा, मला हे खूप आवडलं होतं. आणि जेव्हा मी तुम्हाला म्हटलं की नाही की जेव्हा मी मला ही वस्तू आवडली तेव्हा माझ्या <laughs> मोबाईलमधले पैसे संपले आणि माझ्या पर्समधले पण पैसे संपले. किती सुंदर आहे. ओ हो हो. हे खूप आवडलं घालायला. याच्या कानातलं पण आहे आणि हा सेट आहे बघा हा. ओ हो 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 हो, खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. घातल्यानंतर खूप सुंदर वाटतं साडीवरती. तर आवडलं की नाही मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याचे इयरिंग्स पण आहेत, प्लस दोन्ही पण आहे, कानातलं पण आहे आणि गळ्यातलं पण आहे. त्यामुळे हे एवढंच 150 का 200 रुपयाचं होतं I think. हे 200 रुपयाचं. दुसरं वालं होतं प्लेनवालं, ते 150 रुपयाचं होतं. मग मला हे आवडलं, म्हटलं घ्यायचं तर मग चांगली वस्तू घ्यायची. आणि ह्याची जी नक्षी आहे ही तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर आहे ही बॉर्डर, खूप सुंदर आहे. त्यामुळे मला आवडलं, मी घेतलं. म्हणलं जाऊ दे, परत परत नाही घेणं होत. ओके. आणि हे कानातले घेतले. कानातले तर लागणारच घालायला. हे सुंदर वाटतं. हे कानातलं घेतलं मी. हे कानातलं फक्त, हे कानातलं 150 रुपयाचं आहे. एवढंच कानातलं 150 रुपयाचं आहे फक्त. काय करणार, पैसे धडाधड उडले बापरे बाप माझे. हे बघू शकता, पण सुंदर आहे कानातलं, खूपच सुंदर आहे. आणि लाल स्टोन असल्यामुळे हे अजून उठून दिसतं कानातलं. लाल स्टोन आहे त्याच्यावरती सगळे, खाली एक आणि वरती एक, आणि पूर्ण मोत्याचं कानातलं आहे, त्यामुळे छान आहे. हो, आमची राधूबाई आली बघा नटून. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा हार. हा हार बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये कानातला आहे, कानातला आहे आणि प्लस बिंदी आहे. I think हा बिंदी पण आहे आणि दोन सेट आहेत हे. तर हा हार कितीला पडला मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, हा हार बघा.
मम्मा, मला देवी मामा न्यायचं देवी मा.
कपडे घालून तयार आहे आमची राधाराणी. त्यानंतर मी घेतले हे दोन नेलपेंट रिमूव्हल, हे दोन घेतले, एक ऑरेंज कलरचं एक ग्रीन कलरचं लागतात हे नेलपेंट रिमूव्ह करण्यासाठी. आता हे जे रिमूव्ह करतात मुली त्यांना नक्कीच माहीत असेल की हे काय नेलपेंट रिमूव्ह करायचं. त्यानंतर घेतलं माझ्या आवडीचं नेलपेंट, जे की मला व्हाईट कलरचं खूप आवडतं. मला व्हाईट कलरचं माझ्या हातावर शोभून दिसतं. नेहमी तुम्ही बघता की व्हाईट कलरचंच असतं, मला आवडतो व्हाईट कलर इतर कलरपेक्षा नेलपेंट.
मम्मा, मला लावते.
आणि ही घेतली dark red lipstick, liquid lipstick घेतली ही. ही 250 रुपयाला, फक्त 250 रुपयाला लिपस्टिक पडली. तर हा असा शेड आहे याचा, रेड कलर. तर रिमूव्ह होत नाही, वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे तशी राहते. आणि त्यानंतर घेतली स्टीलची पाणी प्यायला बॉटल लागते. मी प्लास्टिकची बॉटल जास्त यूज करत नाही, तुम्हाला माहीतच आहे तसं. तर त्यामुळे मग ही स्टीलची बॉटल घेतली. खूप सुंदर बॉटल आहे, पूर्ण आतून स्टीलचं कोटिंग आहे आणि वरून पण पूर्ण स्टीलची. आणि काही काही बॉटलला ना स्टीलच्या हे इथं गोट नसतो तोंडाला, तर ह्या बॉटलला इतका सुंदर शेप गोट आहे ना, तुम्ही बघू शकता. ही बॉटल स्टीलची खूप सुंदर आहे, मला आवडली.
मम्मा माती लावती.
म्हटलं लाईट वेट आहे, आपलं कुठं जायला तरी ट्रॅव्हलमध्ये लागते, है की नाही.
मम्मा लावून राहिले.
आणि मी म्हटलं होतं की सगळ्यात शेवटी मी एक वस्तू दाखवणार आहे जी की मला काही तुम्हा सगळ्यांनाच आवडते.
तर ती आहे टॅन.
हे घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मला आवडतं, माझा आवडता परफ्यूम. एक बॉटल आहे, ऑलरेडी फिनिश झाली, ती थोडीशीच आहे. मग म्हटलं आता जायचं आहे, लागेल जरा आपल्याला, नाही का. तर हा मिड नाईटचा मी परफ्यूम घेतलेला आहे. तर आता हा तुम्ही सांगा की किती आहे, 40 mlचा आहे, 40 ml. तर तुम्ही सांगा की हा मला कितीचा पडला असेल आता. जस्ट आता राधाला 2 पिंच केले मी परफ्यूम. आणि ह्याचा स्मेल तर इतका सुंदर आहे, ओ my God, इतका खूप सुंदर परफ्यूम आहे, खूप सुंदर. आणि मिड नाईटचा आहे हा, म्हणजे होते वेगवेगळे फ्रेग्रन्स, जास्त स्ट्रॉंग पण नको होतं, मग ते एकदम डोकं उठतं जास्त स्ट्रॉंग परफ्यूम असेल तर. म्हणून मग मी हा घेतला, एकदम स्मूथ आणि सॉफ्ट स्मेल येतो याचा, एकदम छान फ्रेग्रन्स आहे, एकदम फ्रेश फ्रेश फील होतं स्प्रे केल्यानंतर, खूप छान आहे. तर अशी होती माझी शॉपिंग. तर तुम्हाला माझ्या शॉपिंगमधलं नेमकी कोणती वस्तू जास्त आवडली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझी शॉपिंग कशी झाली किंवा मला शॉपिंग करता येते की नाही हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एवढ्या सगळ्या वस्तू घेतल्या मी अवघ्या 2 ते 3 तासामध्ये, पटापट मला कव्हरअप करायचं होतं सगळं. तर बऱ्यापैकी जे जे घ्यायचं होतं, जे नव्हतं माझ्याकडे मी तेच घेतलं, मी एक्स्ट्राच्या अशा काही वस्तू नाहीत घेतल्या. तर चला, असा होता हा आजचा माझा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटलं कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि कोणती वस्तू जास्त आवडली ती कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, तर चला भेटूया पुढच्या अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये, इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, Radhe Radhe, love you YouTube family.